नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता बारावी विषय राज्यशास्त्र, यामधील प्रकरण क्रमांक चार समकालीन भारत शांतता, स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने या घटकाची माहिती आपण घेत आहोत. या व्हिडिओमध्ये आपल्याला समकालीन भारत यामधील असणारे जे राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हान आहेत याविषयीची चर्चा करायची आहे. यामध्ये सुरुवातीलाच आपल्याला काय म्हटलंय पहा, माहित आहे का तुम्हाला मेल्टिंग पॉट आणि सलाड बाउल याविषयीची माहिती आपण यापूर्वी थोडीशी घेतलेली आहे. काय म्हटलंय पहा, अमेरिकी समाजाचे वर्णन करण्यासाठी मेल्टिंग पॉट ही संकल्पना वापरली जात होती. यामागची मूळ कल्पना अशी की पूर्ण राष्ट्र हे एका मोठ्या घड्यासारखे आहे. अमेरिकेत प्रवेश करणारी व्यक्ती या मोठ्या घड्यामध्ये येते आणि कालांतराने अमेरिकी व्यवस्था आणि तेथील समाज यांच्याशी एकरूप होते. प्रत्येक व्यक्तीची सांस्कृतिक ओळख इटालियन, फ्रेंच, जर्मन, आफ्रिकन, आशियाई इत्यादी ही विरघळून जाते आणि एक नवीन अमेरिकी संस्कृती तयार होते. सलाड बाउल ही संकल्पना मात्र या सांस्कृतिक एकत्रीकरणाला न मानता असे म्हणते मानते की प्रत्येकाची वेगळी संस्कृती जणू कोशिंबिरीतील वेगवेगळ्या घटकासारखी आहे, जे कोशिंबिरीला वेगळी चव देतात परंतु स्वतःचे वेगळे अस्तित्वही जपतात. कोशिंबिरीचा वाडगा हे वर्णन या वैविध्यपूर्ण संस्कृतीचे आणि बहुविध समाजाचे आहे. या ठिकाणी आपल्याला भारताच्या बाबतीमध्ये मेल्टिंग पॉट आणि सलाड बाउल कसे आहेत याबद्दलची चर्चा करायची सांगितलेली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे अमेरिकेमध्ये जगातील वेगवेगळ्या देशामधील गेलेले लोक एकत्र येऊन राहतात आणि अमेरिकेची संस्कृती एक प्रकारे ते स्वीकारतात, असं असलं तरी सलाड बाउल कसा आहे की एक प्रकारे भारतामध्ये वेगवेगळ्या देशाचे लोक जरी आले, वेगवेगळ्या धर्माचे जरी लोक आले तरी सुद्धा या ठिकाणी प्रत्येकाचे एक विशिष्ट संस्कृती आहे किंवा सांस्कृतिक ठेवा आहे, त्याचा विचार आपण भारताच्या बाबतीमध्ये करायचा आहे. राष्ट्रीय एकात्मतेशी संबंधित समान मूल्य या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. राष्ट्रीय एकात्मतेशी संबंधित समान मूल्य खालीलप्रमाणे, त्यातलं पहिलं काय म्हटलंय, समान नागरिकत्व, दुसरं आहे विविधतेतील एकता, तिसरा आहे राष्ट्राप्रती निष्ठा, चौथा आहे भिन्न समुदायाबद्दल बंधुत्वाची भावना, पाचवा आहे धर्मनिरपेक्षता, सहावा आहे सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय आणि सातवा आहे समानता. ही राष्ट्रीय एकात्मसी एकात्मतेशी संबंधित समान मूल्य आहेत. राष्ट्रीय एकात्मतेमध्ये राज्याची भूमिका कोणती, ही भूमिका खालील संदर्भानुसार आपल्याला समजून घेता येईल. काय म्हटले पुढे पहा, राष्ट्रीय एकता साध्य करणं. राष्ट्रीय एकात्मतेमध्ये राज्याची भूमिका काय आहे? तर राष्ट्रीय एकता साध्य करणं, राष्ट्र उभारणीच्या कार्यामध्ये सहभाग घेणं व ज्या मूल्यांसाठी राष्ट्र तयार झाले त्याला प्रोत्साहन देणं, समाजात शांतता आणि सलोखा राखणं, याचबरोबर सामाजिक राजकीय स्थैर्य देणं, आर्थिक प्रगतीस प्रोत्साहन देणं आणि नागरिकांचे अंतर्गत व परकीय आक्रमणापासून संरक्षण करणं, ही सर्व कार्य, ही सर्व कामं राज्याला आपल्या भूमिकेतून पार पाडावी लागतात. आता ही राष्ट्रीय एकात्मता साधण्याच्या प्रक्रियेमध्ये राज्य भूमिका कशा प्रकारे बजावते याबद्दल आणखी विश्लेषण दिले पहा. पहिला त्यातला मुद्दा काय म्हणतोय, सांस्कृतिक आणि सामाजिकदृष्ट्या भिन्न गटांना एकत्र आणून त्यांचे एक राष्ट्रीय ओळख निर्माण करण्याची भूमिका. लहान दुसरं, लहान लहान प्रदेश अथवा राजकीय, सामाजिक वा सांस्कृतिक गटावर एक राष्ट्रीय सत्ता प्रस्थापित करणे. तिसरा घटक पहा, राज्य आणि जनता यामध्ये सुसंवाद घडवून आणणे, जेणेकरून लोकांची स्थिती व त्यांच्या इच्छा आकांक्षा जाणून घेता येणे. आणि चौथी भूमिका यामध्ये सांगता येईल आपल्याला की सामाजिक सुव्यवस्था राखण्यास मदत करतील अशी काही उद्दिष्ट आणि मूल्य विकसित करणे. नागरिक ज्यावेळी समान मूल्य व प्राधान्यक्रम जगतात आणि परस्परांशी संवाद साधतात त्यावेळी राष्ट्र हे एकसंध राहते. नागरिकांमधील एकी आणि त्यांची बळकटी, कायदा व सुव्यवस्थेप्रतीची निष्ठा राष्ट्राला बळकट करते. राष्ट्रीय एकात्मता म्हणजे एक दिनसीपणा नव्हे, राष्ट्रीय एकता समुदायाच्या समुदाया समुदायाचे समर्थन करते. परत एकदा ऐका, राष्ट्रीय एकात्मता म्हणजे एक दिनस एक दिनसीपणा नव्हे, राष्ट्रीय एकता समुदायाच्या समुदायाचे समर्थन करते आणि त्यांच्यातील विविधतेचा सन्मान करते, परस्परांची मूल्य, अनुभव, भौगोलिक सहसंबंध यांचा आदर राखते. ही एक प्रकारची वांशिक, भाषिक, धार्मिक सहिष्णुता आहे. समाजासाठी समाजातील शांततेसाठी टाकलेले हे एक पाऊल आहे. एका सुसंवादी आणि क्रियाशील समाजासाठी राष्ट्रीय एकता अत्यंत आवश्यक आहे. राष्ट्रीय एकता आणि सामाजिक स्थैर्य राष्ट्र उभारणीसाठी हातभार लावतात. आता याच बाबतीमध्ये भारताचं जी राष्ट्रीय एकात्मता आहे याविषयीची माहिती आपल्याला या ठिकाणी थोडक्यात पाहावायची आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतासमोर अनेक समस्या होत्या. उदाहरणार्थ आर्थिक मागासलेपण, गरिबी, निरक्षरता, सामाजिक विषमता इत्यादी. स्वातंत्र्य चळवळीने भारतीयांसमोर काही मूल्य आणि उद्दिष्ट ठेवली होती. तीच मूल्य स्वातंत्र्यानंतर राष्ट्र उभारणीचा पाया ठरली. ती मूल्य म्हणजे राष्ट्रवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही. त्याचबरोबर काही उद्दिष्ट ठेवली होती, उदाहरणार्थ आर्थिक प्रगती, सामाजिक परिवर्तन. स्वातंत्र्यानंतर भारताची एकता जपणे आणि ती बळकट करणे हेही महत्वाचं कार्य होतं. भारतीयांमध्ये एकता आपोआप निर्माण होणार नव्हती, तर भारतातील प्रादेशिक, वांशिक, भाषिक विविधता मान्य करून एकता वाढविण्यासाठी प्रयत्न करावे लागणार होते.
ही समस्या राष्ट्रीय एकात्मतेशी आणि एक राजकीय समुदाय म्हणून भारतीय लोकांमध्ये एकता निर्माण करण्याशी संबंधित होती. राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी आणि समाज परिवर्तनासाठी लोकशाही आवश्यक होती. सामाजिक बदल, लोकशाही व्यवस्था, आर्थिक प्रगती यांच्या साहाय्याने भारतातील गरिबी, जात, लिंगभेद दूर करता येतील असा विश्वास होता. स्वातंत्र्यानंतर भारत हा नवजात राष्ट्रात एकात्म एकात्मता निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागले. प्रथमतः संरचनात्मक अखंडत्व आणण्यासाठी संविधानिक प्रक्रियेतून प्रयत्न करावे लागले. भारतीय संविधानाने केलेल्या महत्त्वाच्या तरतुदीमुळे राष्ट्रीय एकता आणि राष्ट्रीय अस्मिता निर्माण करणं शक्य झाले. दुसरे महत्त्वाचे होते ते म्हणजे मानसिक परिणाम, ज्यायोगे भारतीयामध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण करणे हे एक आव्हान होते. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात विविध प्रकारचे लोक एका राष्ट्रीय छताखाली येण्यास सुरुवात झाली. याच वेळेस वेगवेगळी ओळख असलेले लोक स्वतःची भारतीय म्हणून ओळख निर्माण करू लागले. स्वातंत्र्य चळवळीच्या काळात हळूहळू भारतीय संस्कृती ही भारत या राष्ट्रामध्ये परावर्तित होण्यास सुरुवात झाली. संरचनात्मक परिणाम त्याचे पहा. संरचनात्मक दृष्टीने राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता यामध्ये साधलेला समतोल खालील वैशिष्ट्यांमधून स्पष्ट होतो. त्यातलं पहिलं वैशिष्ट्य या ठिकाणी दिले पहा, सार्वत्रिक प्रौढ मताधिकार मताधिकारासहित लोकशाही व्यवस्था निर्माण करून राष्ट्र बळकट करणे हे संरचनात्मक दृष्टीने महत्वाचे होते. लोकशाही आणि राष्ट्रीय एकीकरण हे एकमेकांना पूरक होते. विविध गटांच्या शासनामधील सहभाग प्रातिनिधिक लोकशाहीमुळे शक्य झाला आहे. दुसरं या ठिकाणी आपल्याला वैशिष्ट्य सांगता येईल, संविधानात प्रबल केंद्र शासन सहित संघराज्य व्यवस्था स्वीकारली, त्यामुळे प्रादेशिक गरजा आणि राष्ट्रीय गरजा यामध्ये समतोल साधता आला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात केलेल्या घटनादुरुस्तीमुळे म्हणजे त्र्याहत्तरावी चौऱ्याहत्तरावी घटनादुरुस्ती पंचायत व्यवस्थेमधून शा स्थानिक शासन संस्थांचा सहभाग वाढला. तिसरं वैशिष्ट्य पहा, सांस्कृतिक ओळख निर्माण करण्यासाठी भाषेला महत्वाचे स्थान आहे. भारतीय संविधानाने प्रादेशिक भाषांना अधिकृत भाषांची मान्यता दिली आणि भारतात भाषावार प्रांतरचना करण्यात आली. चौथं वैशिष्ट्य पहा, प्रशासकीय पातळीवर भारतामध्ये प्रशासकीय सेवा अस्तित्वात आल्या, जसं I A S, I P S, I F S, I R S यातून एक केंद्रीय प्रशासकीय व्यवस्था निर्माण झाली. त्याचप्रमाणे राज्य स्तरावर राज्य प्रशासकीय सेवा ज्या आहेत त्या अस्तित्वात आल्या. आणि पाचवं वैशिष्ट्य, एकोणीसशे एकसष्ट साली पहिली राष्ट्रीय एकात्मता परिषद घेण्यात आली. यामध्ये जमातवाद, जातीवाद, मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. या दरम्यान आपल्याला माहित आहे का तुम्हाला मध्ये काय म्हटलंय पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संदर्भात लोकशाही आणि संविधानाचे महत्त्व याबाबत पुढील मत व्यक्त केले आहे. सामाजिक आणि आर्थिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपण संविधानिक मार्गाचा वापर करावा व रक्तरंजित क्रांतीच्या मार्गाचा त्याग करावा. शोधाभावामध्ये काय म्हटलंय? भारतीय संविधानामधील मूलभूत कर्तव्य कोणती आहेत? आपण आंतरजालाच्या साहाय्याने ही मूलभूत कर्तव्य शोधायची आणि आपल्या वहीमध्ये त्याची नोंद करून घ्यायची आहे. त्यानंतर माहित आहे का तुम्हाला आणखी एक काय दिलं आहे? राष्ट्रीय एकात्मता परिषद एकोणीसशे बासष्ट. राष्ट्रीय एकात्मतेशी निगडीत सर्व विषयांचा आढावा घेण्यासाठी या परिषदेची स्थापना झाली. एकोणीसशे बासष्ट मध्ये त्यांची पहिली सभा घेतली गेली. या राष्ट्रीय एकात्मता परिषदेचे उद्दिष्ट काय होते पहा. समान नागरिकत्व, विविधतेत एकता, धार्मिक स्वातंत्र्य, धर्मनिरपेक्षता, समानता, सामाजिक आर्थिक राजकीय न्याय, बंधुत्व ही आपल्या देशाची बलस्थाने आहेत. राष्ट्रीय एकात्मता परिषद या सर्व मूल्यांवर दृढ विश्वास ठेवून ती मूल्य साध्य करण्यासाठी प्रयत्न करेल. अशा प्रकारे या ठिकाणी आपण ही माहिती घेतलेली आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.